कोपरगाव शहरातील रवींद्र उर्फ नव्वा सुखदेव मोरे या नराधमानं एका मतिमंद मूकबधीर मुलीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ कोपरगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. कोपरगाव शहरामधील रवींद्र उर्फ नव्वा सुखदेव मोरे या नराधमानं त्याच परिसरामधील एका वीस वर्षाच्या मूकबधीर मतिमंद तरुणीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार केल्याच्या निषेधार्थ कोपरगाव तालुक्यातील टाकळी ब्राह्मणगाव बंद ठेवण्यात आलं. यातील सर्व आरोपींना अटक करून या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मतिमंद तरुणीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार केल्याच्या निषेधार्थ कोपरगाव तालुक्यातील टाकळी ब्राह्मणगाव ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीनं बंद पाळलाय आणि यातील सर्व आरोपींना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ कोपरगाव शहर बंद ठेवण्यात आलं होतं. दरम्यान या घटनेमधील आरोपी रवींद्र उर्फ नव्वा सुखदेव मोरे याला न्यायालयामध्ये हजर केला असता सात दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे.
शहरामध्ये गांधीनगर या परिसरात ज्या मतिमंद भगिनीवर जो अत्याचार झाला तो अतिशय अमानुष्य अत्याचार ज्या नराधामाने केला, निश्चितच त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. हे प्रशासनाने त्याची सखोल चौकशी करून ज्यांनी ज्यांनी अत्याचार केला त्याच्यावर शासन शासनाच्या कडकडीत नियम अटी करून त्याला शासनाच्या वतीने आणि कोपरगाव तालुक्याच्या वतीने आम्ही संपूर्ण ग्रामीण भागातील देखील टाकळी गावात या घटने झालेल्या त्याचा निषेध म्हणून संपूर्ण ग्रामस्थांनी एक विचाराने एक दिलाने गाव बंद करून त्या घटनेस त्या कुटुंबास दिलासा देण्यासाठी पाठिंबा देत आहोत. आणि निश्चितच मुलगी कोणत्याही समाजाची असो, मुलगी ही प्रत्येकाची माता भगिनी, प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी महिला आहे म्हणूनच पुरुष जन्माला आलेला आहे. पण अशा या घटना या तालुक्यातच काय या महाराष्ट्रात घडू नये. शासनाने याच्यावर काहीतरी नवीन नियम, जसे अनेक तुम्ही योजना राबवतात त्या पद्धतीने हे असे बलात्कार या अशा घटना घडतात याच्यासाठी नियम करून निश्चित कमीत कमी त्याचे दोन हात दोन पाय दोन डोळे काढून भर चौकात अशी काहीतरी शिक्षा जसं इतर राष्ट्रांमध्ये आहे तशी या भारतात या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. अशी आज आमच्या टाकळी ग्रामस्थांच्या वतीने संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आज शासनास सांगू इच्छितो. काल झालेल्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण कोपरगाव शहर एकत्रित होऊन शहराने गाव बंद केलं, त्याचप्रमाणे त्या कुटुंबाला दिलासा झाले. संपूर्ण ग्रामीण भागातील गाव देखील आज ब्राह्मणगाव, टाकळी इतर अनेक गावातील गाव आज बंद आहेत आणि या घटनेला झालेल्या याच्यासाठी आज आमचं टाकळी गाव संपूर्णपणे उत्स्फूर्तपणे पाठिंबा त्या कुटुंबाला देत आहे. निश्चितच त्या कुटुंबाला धीर देण्यासाठी शासनाने त्या नराधामावर फाशीची शिक्षा हा शिक्कामोर्तब करून आणि या घटनेत दुरुस्ती करून अशा बलात्कार वारंवार कुठेही घटना कोणत्याही गावात, खेड्यात, शहरात कुठेही होऊ नये याच्यासाठी अतिशय चांगले नियम तयार करून निश्चित या सरकारने चांगले पावलं उचलावे अशी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो आणि झालेल्या घटनेचा आम्ही सर्व तरुण सर्व ग्रामस्थ निषेध करतो.
घटना घडली त्याबद्दल टाकळी गावचे सगळं सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन टाकळी गाव हे बंद कडकडीत केलेलं आहे आणि त्या नराधमास फाशी शिक्षा झाली पाहिजे. ती कोणी मुस्लिम समाजाची मुलगी नसून पुऱ्या हिंदुस्थानची मुलगी आहे. त्यामुळे टाकळी गाव सुद्धा आज कडकडीत बंद आहे.
योगी डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.